काका.
आज जे पूर्ण भारतात ज्या गोष्टी चाललेल्या आहेत, आपल्या बहिणीला आपली आपली जी बहीण आहे तसं दुसऱ्याच्या बहिणीला पण आपलं मानलं पाहिजे. भारत देशात जे अत्याचार चालू आहेत त्याच्यावरती कठोर शिक्षा व शिवाजी महाराजांच्या काळात जे चौरंग हा ही शिक्षा जी होती ती भारत देशात परत एकदा चालू केली पाहिजे, एवढीच माझी इच्छा आहे. जी आपली बहीण असते ती तशीच दुसऱ्याची पण बहीण पण आपलीच असते. हाच संदेश यामार्फत देण्याचा एक छोटासा प्रयत्न माझ्याकडून होत आहे.